नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. तर आज एका नवीन विषयासोबत आपल्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर नेहमी नेहमी आम्ही वेगवेगळे कायदेविषयक व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करीत असतो मित्रांनो. तर आज आपण एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे, म्हणजे live and relationship. Live and रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या जोडप्यांसाठी व लिव्ह अँड रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या महिलेला कायद्यामध्ये काय काय संरक्षण आहे याबाबत सविस्तर बोलणार आहोत. तर मित्रांनो, आज मोठमोठ्या शहरामध्ये लिव्ह अँड रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या लोकांची संख्या वाढत आहे मित्रांनो. त्यासोबतच ते ज्या लिव्ह अँड रिलेशनशिपमध्ये राहणारे म्हणजे लग्न न करता जे रिलेशनमध्ये राहणारे लोक आहेत, लिव्ह अँड रिलेशनचे करारपत्र करतात, करारपत्रानुसार ते एकत्र राहतात. परंतु लिव्ह अँड रिलेशनशिपमध्ये राहत असताना एखाद्या महिलेला जर मूल झालं अथवा तिच्यावर काही संकट आलं आणि त्या महिलेला त्या पुरुषाच्या विरोधात कायद्यामध्ये जर हे पर्याय शोधायचे असतील अथवा त्याला त्याच्या विरोधात काही केस दाखल करायची असेल तर त्यासाठी कौटुंबिक हिंसाचार कायदा यामध्ये तरतूद आहे मित्रांनो. आणि ती महिला त्या पुरुषाच्या विरोधात कौटुंबिक हिंसाचाराच्या कायद्याअंतर्गत केस दाखल करू शकते. आणि त्या संदर्भातच आताच नुकताच एक माननीय सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिलेला आहे आणि त्या केसचं नाव आहे मित्रांनो इंदिरा शर्मा विरुद्ध BK Sharma. आणि त्या केसमध्ये असं सांगितलेलं आहे मित्रांनो की ती हिंदू लिव्ह अँड रिलेशनशिपमध्ये राहणारी जी महिला आहे त्या महिलेला त्या कायद्याअंतर्गत तिला त्याच्या विरोधात केस दाखल करता येईल, त्याच्या विरोधात मेंटेनन्स मागता येईल, त्याच्या विरोधात कायदेशीर कारवाई चालू करता येईल मित्रांनो. तर मित्रांनो, हा जो निकाल आहे तो 2014 साली माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. आणि मित्रांनो, या निकालामध्ये ती महिला ही पत्नी असणे गरजेची नाही आणि ती पत्नी जरी नसली तरी तिला कौटुंबिक हिंसाचार कायद्याच्या अनुसार तिला पोटगी मागता येईल, राहण्यासाठी हक्क मागता येईल आणि जे काही कौटुंबिक हिंसाचाराच्या कायद्यामध्ये दिलेले ज्या तरतुदी आहेत त्या तरतुदीनुसार तिला त्या पुरुषाविरुद्ध कायदेशीर कारवाई करता येईल मित्रांनो. तर मित्रांनो, अशाच प्रकारची नवनवीन कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्या कोर्ट कचेरी या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्यासोबतच कोर्ट कचेरी इंस्टाग्राम व फेसबुक पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद.